सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. चौंडी गावात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त धनगर समाजाचा भव्य मेळावा झाला होता. राज्यभरातून आलेल्या समाज बांधवांची एकच अपेक्षा होती, मुख्यमंत्र्यांकडून धनगर आरक्षणावर ठोस आणि आश्वासक घोषणा होईल. मात्र प्रत्यक्षात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अन्य नेत्यांनी आपल्या भाषणात आरक्षणासंदर्भात कोणताही स्पष्ट किंवा नवीन निर्णय जाहीर केला नाही. त्याऐवजी मंत्रिमंडळाने यापूर्वी घेतलेल्या निर्णयाची केवळ पुनरावृत्ती करण्यात आली. 4 दिवसांपूर्वी नगर तालुक्यात काही गावांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे हाहाकार माजला होता. खासदार निलेश लंके यांनी या भागाची पाहणी करत आपत्तीग्रस्तांना तातडीने मदतही केली. नुकसानीची तीव्रता लक्षात आल्यानंतर आता रविवारी गावागावांमध्ये जाऊन विविध सेवा पुरविण्याचा संकल्प करत खासदार निलेश लंके हे पुन्हा फील्डवर उतरणार आहेत. या संदर्भात बोलताना खासदार लंके यांनी सांगितलं की 4 दिवसांपूर्वी नगर तालुक्यातील सारोळा, कासार, वाळकी, अकोळनेर, जाधववाडी, खडकी, सोनेवाडी या गावांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. पशुधनाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या परिसरातील रस्ते उद्ध्वस्त झाले असून या भागातील ग्रामस्थांना आधार देण्यासाठी आपला मावळा संघटना व निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने रस्ते दुरुस्ती तसेच जनजीवन सुरळीत करण्यासाठी पुढाकार घेण्यात आला. चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर त्रिशताब्दी जयंतीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या बंदोबस्ताच्या तयारीत एक हृदयस्पर्शी क्षण घडला. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी एका झाडाखाली जेवत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांकडे पाहून त्यांच्यासोबत जमिनीवर बसून त्यांच्याच डब्यातील पोळी भाजी आनंदाने घेतली. या साध्या पण बोलक्या कृतीतून त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांप्रती असलेली आपुलकी दाखवली. सोमनाथ घारगे हे एक शिस्तप्रिय, मितभाषी आणि लोकभिमुख अधिकारी म्हणून ओळखले जातात. रायगडमध्ये CCTV प्रणालीची प्रभावी अंमलबजावणी, नांगऱ्या टोळीचा पर्दाफाश आणि कर्मचाऱ्यांची थेट संवाद त्यांच्या नेतृत्वाचा ठसा स्पष्ट दिसतो.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य व विचार आजही राज्यव्यवस्थेला मार्गदर्शक आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे कार्य व विचार आजही राज्यव्यवस्थेला मार्गदर्शक आहेत. अहिल्यादेवी होळकर यांनी न्यायदानाचा आदर्श व्यवस्था भक्कमपणे उभी केली, अन्यायग्रस्तांना न्याय देण्याचे कार्य केले. त्यांच्या प्रजाहितादक्ष राजकारणाचा आदर्श समोर ठेवून राज्य शासन देखील वंचितांच्या कल्याणासाठी काम करेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. महाराष्ट्रात कोरोना रुग्णांची संख्या वाढताना दिसत आहे. नगर जिल्ह्यातही कोरोनाचे 2 नवे रुग्ण सापडले असून यातील एकावर नगरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर दुसऱ्याला पुढील उपचारासाठी पुण्याला हलविण्यात आलं असल्याची माहिती महापालिका आरोग्य विभागाच्या वतीने देण्यात आली आहे. नगरमध्ये खासगी रुग्णालयात रुग्ण अत्यावस्थेत असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान राज्यात मे महिन्यात कोरोनाचे सर्वाधिक 405 रुग्ण आढळले आहेत. सद्यस्थिती 467 रुग्ण सक्रिय असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरीच्या डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या 21 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत 12,662 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. एकूण 59.49% मतदान झालंय. कुठलाही अनुसूचित प्रकार घडला नाही. सर्वसाधारण महिला, इतर मागासवर्ग व अनुसूचित जाती जमाती मतदारसंघात 21,093 मतदारांपैकी 12,474 म्हणजे 49.13% मतदारांनी आपला मतदान केलंय. तर सहकारी संस्था मतदारसंघात 98.94% मतदान झालं. या मतदारसंघात 190 पैकी 188 मतदारांनी मतदान करून 56 उमेदवारांचे भवितव्य मतदान पेटीत बंद केलंय. केंद्रातील भाजप सरकारला कष्टकरी, शेतकरी, कामगार यांच्यापेक्षा उद्योगपती महत्त्वाचे असून त्यांची सेवा करायची आहे असं सांगून पहलगाममध्ये 2000 पर्यटक असताना सुरक्षा का नव्हती, जम्मू काश्मीरमध्ये एवढी कडक सुरक्षा व्यवस्था असताना अतिरेकी आलेच कसे, हे कोठून आले, कोठे गेले हे सरकार सांगायला तयार नाही. सरकार लोकांच्या भावनांशी खेळत असून बनवाबनवी करीत असल्याचा घणाघात भारतीय कम्युनिस्ट लिबरेशन पक्षाचे भाकप मानले लिबरेशनचे महासचिव दीपांकर भट्टाचार्य यांनी केलाय. श्रीरामपूर शहर पोलिसांनी सराईत आरोपींकडून 11 लाखांच्या 9 दुचाकी जप्त करून दोघांना अटक केलाय. स्वप्नील संतोष भारूड, युवराज विलास खरात असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. तालुक्यातील खंडाळा येथील स्वप्नील राजेंद्र सोनवणे यांनी दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी श्रीरामपूर शहर पोलिसांनी सराईत आरोपींकडून 11 लाखांच्या 9 दुचाकी जप्त करत दोघांना अटक केलाय. स्वप्नील संतोष भारूड, युवराज विलास खरात असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. तालुक्यातील खंडाळा येथील स्वप्नील राजेंद्र सोनवणे यांनी दिनांक 8 ऑक्टोबर 2024 रोजी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात त्यांची श्रीरामपूर शहरातील CK वाईन्सच्या समोर अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरून नेल्याचं प्रकरणी फिर्याद दाखल होती. विक्री केलेल्या सोयाबीनची 4.25 लाखाहून अधिक रक्कम न देऊन फसवणूक केल्याची फिर्याद नेवासा तालुक्यातील कांगोनी येथील शेतकऱ्याने दिली आहे. त्यावरून शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यात राहुरी तालुक्यातील फार्मर प्रोड्युसर कंपनीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत नेवासा तालुक्यातील कांगोनी येथील शेतकरी गोरक्षनाथ त्र्यंबक साळके यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की कांगोनी शिवारात सन 2023-24 मध्ये सोयाबीनचे पीक घेतले होते. एकूण 87 क्विंटल 40 किलो सोयाबीनचे पीक झाले होते. राहुरी तालुक्यातील म्हैसनगाव येथील म्हैसनगाव ताहाराबाद रस्त्यावरील दुकानात मुरमाचा डंपर शिरला. यात एक 5 वर्षीय बालक गंभीर जखमी झाला. ही घटना काल शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. म्हैसनगावहून राहुरीच्या दिशेने मुरमाने भरलेला भरधाव डंपरचा चालकाचा ताबा सुटल्याने डंपर म्हैसनगाव ताहाराबाद रस्त्यावर आलेला मच्छिंद्र पारदे यांच्या दुकानात शिरला. या घटनेत एक 5 वर्षीय अल्पवयीन चिमुरडा गंभीर जखमी झाला. त्याला राहुरी येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आल्याचं समजतंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar. Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.